नमस्कार, मी घेऊन आलेलो आहे एक भावनात्मक गीत. या गीताचे कवी आहेत वामनदादा कर्डक. हे गीत मी स्वतः स्वरबद्ध केलेलं असून हे गीत आपणास आवडल्यास आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आ आ मासळी बोले आपुल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला. मासोळी बोले आपुल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला. दुनिया पाहण्यास येशील वरती, दुनिया पाहण्यास येशील वरती, व्यर्थ लागून जाशील गळाला, व्यर्थ लागून जाशील गळाला, व्यर्थ लागून जाशील गळाला. मासोळी बोले आपल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला.
मासोळी बोले आपुल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला. मासोळी बोले आपुल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला.
आग लागो त्या वरच्या थराला, आई मुकते जिथे लेकराला. आग लागो त्या वरच्या थराला, आई मुकते जिथे लेकराला. सांग जाऊन वेड्या तू वरती, तोंड देशील का वादळाला, तोंड देशील का वादळाला, तोंड देशील का वादळाला. मासोळी बोले आपल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला.
मासोळी बोले आपुल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला. मासोळी बोले आपुल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली
ऐक बाळा नदीच्या किनारी, असेल टपलेल्या बगळ्यांच्या स्वारी. ऐक बाळा नदीच्या किनारी, असेल टपलेल्या बगळ्यांच्या स्वारी. काळ कच्चाच खाईल तुला रे, नाही राहणार दीप कुळाला, नाही राहणार दीप कुळाला, नाही राहणार दीप कुळाला. मासोळी बोले आपल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला.
मासोळी बोले आपुल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला. मासोळी बोले आपुल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला.
आमरस्त्याचा कोणी भिकारी, तुला पाहुनी होईल शिकारी. आमरस्त्याचा कोणी भिकारी, तुला पाहुनी होईल शिकारी. एका घासात करील तुकडे, पाहे वामन गेला तळाला, पाहे वामन गेला तळाला, पाहे वामन गेला तळाला. मासोळी बोले आपल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला.
मासोळी बोले आपुल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला. मासोळी बोले आपुल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला.
दुनिया पाहण्यास येशील वरती, दुनिया पाहण्यास येशील वरती, व्यर्थ लागून जाशील गळाला, व्यर्थ लागून जाशील गळाला, व्यर्थ लागून जाशील गळाला. मासोळी बोले आपल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला.
मासोळी बोले आपुल्या पिलाला,
खेळ बाळा तू खाली तळाला. मासोळी बोले आपल्या पिलाला, खेळ बाळा तू खाली तळाला, खेळ बाळा तू खाली तळाला, खेळ बाळा तू खाली तळाला.